हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. स्वागत आहे तुमचं माझ्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ जो मी काढत आहे म्हणजे तुम्हाला विश करते पहिल्यांदा, आज महिला दिवस आहे आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असंच म्हणजे नवऱ्याला सांगा, आता एवढं वर्ष मी ऐकलं तुमचं आणि आता तुम तुम्हाला माझं ऐकावं लागेल असं सांगा नवऱ्याला छानपैकी. नवरा ऐकेल बघा. मी अजूनपर्यंत नाही सांगितलं आहे, बघूया कधी सांगतो. रात्रीचे वाजायला आले आहेत किती, मला वाटतं दहा वाजायला आले आहेत. तर तुम्ही सांगून बघा, तुमचं हजबंड ऐकतील तर. हं? तर आजचा मी व्हिडिओ जो बनवते आहे ना, एक महिलावरच बनवते आणि ती लोकांना ना म्हणजे उल्लू बनवते, तुम्ही समजून घ्या, लपेटमध्ये आणते. तर माझा ह्या व्हिडिओ आज आहे जो आहे, तर तुम्हाला पटला असेल तर बघा, पटत नसेल तर पुढे जावा. पण हा व्हिडिओ आज मी ना ते घुशीवर बनवत आहे. आता तुम्ही बोलाल बोलाल की आत्ताच तू महिला दिनानिमित्त लोकांना सांग, म्हणजे लेडीज लोकांना सांगते, महिलांना सांगते, शुभेच्छा देते, पण तू परत त्या महिलाचाच, अरे पण ही इथे बसून महिला लोकांनाच महिला दिवसा दिनाच्या दिवशीच उल्लू बनवते ना, तर मी गप्प बसणार का? आता साडीचा बिझनेसमध्ये मी पुष्कळ वर्ष झाली, पंधरा सोळा सॉरी बारा तेरा वर्ष झाली मी त्या साडीच्या बिझनेसमध्ये आहे. मला साडी बघितलं तर कुठली साडी लिनन, कुठली साडी डुप्लिकेट, सुरतची साडी कुठली, कलकत्ताची साडी कुठली, जर कलकत्ताची असेल आणि ती जर <clears throat> असं दाखवत असेल कलकत्ताची, पण ती असेल ती सुरतची, ते सुद्धा मला कळतं. साडीच्या पल्लूवर कळतं, साडीच्या पल्लूच्या गोंड्यावर कळतं की तर साडी उल्हासनगरची आहे की सुरतची आहे, सगळं मला समजतं. ठीक आहे. तर आणि जर मला मला एवढं सांगायचं आहे की जर तुम्ही एखादं चॅनल, कोणाच्या चॅनलवर ब जाऊन, एका सेलिब्रिटीच्या चॅनलवर जाऊन बघत असाल साडी घ्या साडी घ्या, तर त्यांच्याकडे तुम्ही अजिबात साड्या घेऊ नको. कारण तब्बल हे लोकं पाचशे सहाशे रुपये, अरे पाचशे सहाशे रुपये वाचवायला जीव वरती खालती लोकं होतात. लोकांच्या घरी ना चपात्या करायला जातात. तुमच्या घरी जी बाई, कामवाली बाई येते ना, ती जर किती आहे विचारा, एका पाच सहा दिवसाची चपाती करायचं किती आहे रेट असं विचारा, तेव्हा <coughs> मुंबईमध्ये तुम्हाला समजेल रेट जास्तच असेल. कारण मला तेव्हाचे रेट आठवतात जेव्हा मी मुंबईला माझ्या वडिलांच्या घरी जायची आणि तिथे असे कामवाल्या बायका विचारायचे, मॅडम आपके घर पे चपाती करने का है क्या, असं तसं विचारायचे. तेव्हा बोलायचे नाही नाही मेरे मम्मी डॅडी को नहीं चाहिए असं. पण हे लोक जे यूट्यूबर जे आहेत स्वतःला सेलिब्रिटी सॉरी सेलिब्रिटी समजतात, तर त्यांच्यासाठी माझा व्हिडिओ आहे की तुम्ही करा साडीचा बिझनेस, पण लोकांना, बायकांना काय हॅपी वुमेन्स डे सांगून तुम्ही लुटतात कसं.
थोड्या वेळानंतर मी तुम्हाला ती साडी, महेश्वरी सिल्क साडी आणि महेश्वरी सिल्क साडीची जी प्राईज आहे ते पण टाकेन. ॲक्च्युअल प्राईस कोणी रिसेलर टाकत नाही, पण मी टाकत आहे. तुम्ही बघा, जर तुम्हाला हवी असेल तर मी पण तुम्हाला त्याच रेटमध्ये पाठवेन, कारण आज महिला दिवस आहे. जर तुम्हाला हवे असेल तर नक्की मला तुम्ही comment करू शकता की मला साडी पाहिजे. मी एकही रुपये एक्स्ट्रा घेणार नाही तुमच्याकडे, ठीक आहे. तर ह्या साडीची प्राईस आहे ना, मी तुम्हाला सांगते दोन हजार सहाशे प्लस शिपिंग आहे, ठीक आहे, ओरिजिनल. आणि ह्या बाईने लोकांना उल्लू बनवले सहाशे रुपये एक्स्ट्रा. आणि जी ही साडी आहे ना दोन हजार सहाशे फ्री शिपिंगमध्ये येते. म्हणजे तुम्ही कितीही साड्या मागवा, ही बाई सहाशे रुपये ॲड करते आणि प्लस त्याच्यावर तुमच्याकडे शिपिंग पण मागते. अरे दो बघा, मी सांगते, आजकाल रिसेलिंगमध्ये ना बायका, मी सांगते शंभर रुपये, दीडशे रुपये, एकशे पन्नास रुपये असं मार्जिन ठेवतात. पण ह्या बाईचा मार्जिन बघितला तर अफलातून आहे. बरोबर पाचशे रुपयाचा गर म्हणजे दहा साड्या जातील, दहा दहा साड्या गेल्या नाही त्या तर हिला बसलेल्याकडे पाच हजार रुपये भेटतात. मी सांगू का मै मैत्रिणीनो, तुम्हाला ते मराठी चॅनल आठवतं का, ते food food and food recipe? हां, त्या ताईला तर मी सॅल्यूट करते. कशाला ती सगळ्यामध्ये शेंगदाणे टाकते म्हणून का नाही. बघा, ती आहे ना घरी बसते, घरी म्हणजे तसं नाही हो, ती ती प्रमोशन पण करते, भांडी बिंडीची करते ती. पण ती तिचा मला का म्हणजे तिचे व्हिडिओ मला का आवडतात, तिचे व्हिडिओ का आवडतात माहिती आहे का तुम्हाला? ती कारण घरामधून बसून काम करते, ती तिचे मेसेज चालवते, डब्बे देते ती आणि मेहनत करते आणि कमी रेटमध्ये ती देते. ती स्वतः सेलिब्रिटी आहे म्हणून समजत नाही. ह्या लोकांपेक्षा तिचं चॅनल एवढं मोठं आहे, तर ती सेलिब्रिटी असं तिला समजलं असतं ना, म्हणजे तिने मनाला लावून घेतलं असतं ना, तर तिने डबल तिबल रेट लावले असते आणि ती बोलली असती की मी सेलिब्रिटी आहे. पण ती नाही, तिने सेलिब्रिटी बिलिब्रिटी काय नाही आहे. <clears throat> तिचा नवरा पण तिला किचनमध्ये काम करतो, म्हणजे मदत करायला हेल्प करतो. पण ही भुशीला जरा अक्कल आहे का ग बाई? ते माहेश्वरी काय, ते माहेश्वरी पागल आहे का ते? काय तुला जास्तच इंग्लिशचा फटका पडला आहे का? म्हणजे सॉरी, एक्सक्यूज मी, इंग्लिश एवढं तुला चढलं की महेश्वरी सिल्क साडीला तू माहेश्वरी म्हणते. म्हणजे एखाद्या मुलाचं नाव महेश असेल, M A H E S H असेल, तर तू त्याला माहेश म्हणून बोलवणार. अगं त्याला महेश्वरी सिल्क म्हणतात, सीधा बोलायचं ना, त्याला रा ताणायचं कशाला माहेश्वरी म्हणून. ती महेश्वरी सिल्क साडी असतात त्यांना त्या ना दोन हजार सहाशे रुपये प्लस शिपिंगमध्ये येतात. पण ह्या मॅडम त्याच्यात सहाशे रुपये ॲड करून फ्री शिपिंग पण देत नाही आहे. लोकांकडे शिपिंग मागते, म्हणे आज केलं ना तर म्हणजे आजच भेटेल. म्हणजे हिचा स्टॉक हिला खाली व्हायला पाहिजे, हिने ज्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे ना, हे ते इन्व्हेस्टमेंट तिला भेटायला पाहिजे. पण इन्व्हेस्टमेंट गेलेली त्याचे डबल भेटले आहे तिला, पण हिला काय त्याच्यावर म्हण. आणि दुसरं दुसरं मी सांगते मैत्रिणी, हे लोक ज्यांच्याकडे साड्या घेतात ना, हे लोक पहिले साड्या घेतात आणि हे लोक त्यांचं चॅनल दाखवतात तिकडे की बघा माझे चॅनल एवढं आहेत, माझ्या चॅनलला दररोज एवढे व्ह्यूज येतात आणि तुम्ही मला सॅम्पल साडीसाठी पाठवा किंवा पैसे मी देईन असं तसं म्हणून सांगतात. मग हे लोक पार्सल पाठवतात. जेव्हा पार्सल येतं ना तर सगळ्या साड्या चेक चेक कराव्या लागतात. हो, पण हे काय मोठे मोठे म्हणजे सेलिब्रिटी आहेत ना हे लोक, हे लोक सेले नका ना हे लोक सेलिब्रिटी आहेत ना, तर त्याच्यामुळे ह्या लोकांना चेक करता येत नाही. त्याच्यात म्हणते मॅडम की आहे ना आता तर मी एकच ठेवणार आहे रूल, साडीचा कलर बिलर म्हणजे वेगळा झाला असेल तर घेणार नाही म्हणजे. आणि म्हणजे मुद्दामून लोकांना आता मग साडी वेगळी पाठवणार असं आहे, साडीचा कलर वेगळा पाठवणार आणि डिफेक्टिव्ह असली तर ना मग आम्ही मी घेणार असं. तर नाहीतर ना मला साड्या अशा उघड्या तिथे आई गावाला पाठवायला लागतात. म्हणजे तू सेकंड हँड माल आईला देते का गावाला? मला वाटलं होतं तू आईला चांगल्या चांगल्या साड्या घेऊन देते असं वाटलं होतं. मग एवढ्या दिवस लोकांना उल्लू बनवायची, आईवर प्रेम नाही आहे प्रेम नाही आहे. मग आईला असे म्हणजे डॅमेज झालेल्या साड्या देणार का? हो, पण त्याच्यापेक्षा तू घरामध्ये पडदे लावू शकते ना, लोकांना सांगू शकते की माहेश्वरी साडी सिल्क साड्याच्या मी पडदे केले, मी किती मोठी यूट्यूबर आहे असं लोकांवर तू ता म्हणजे सांगू शकते ना की मी बघा मला ना डिफेक्टिव्ह साडी आली होती आणि ना त्याचे मी ना माहेश्वरी सिल्क साडीचे ना मी पडदे केले. तर मैत्रिणींनो, हे लोक ना लोकांना लुटायलाच बसलेले आहेत. आणि मला खरोखर त्या मूड अँड फूडवालीचा ना एवढा आनंद होतो की तिला लोकं म्हणतात तुम्ही ना एकदम कमी रेट केले. त्या दिवशी तिने ना ती स्वतः चिकन बिर्याणी चिकन बिकन काय खात नाही, पण कस्टमरसाठी तिने बिर्याणी बनवली होती आणि एकदम रेट कमी टाकले होते. लोकांनी तिला म्हणजे खाली comment केले की तुम्ही एवढ्या कमी किमतीत का विकतात? तर ती लोकांना बोलली बघा माझा व्हिडिओ ना यूट्यूबवर आहे, फेसबुकवर आहे, इन्स्टाला आहे आणि अशा पुष्कळ ठिकाणी जातात, तिथून तिला इन्कम होतो म्हणे व्हिडिओ बघून. तर त्याच्यामुळे मी गुशीला सांगायचं आहे की तू ती तीन हजार सहाशेची साडी दिली आहे ना, काय बोलते तू, तर ती तीन हजार सहाशे नाही सॉरी तीन हजार दोनशे, तेव्हा सुद्धा तीन दोनशे तीन दोनशे करत होती. काय बाई आहे तू, तुला बरोबर सांगता पण येत नाही. एक बिझ बिझनेस जो करतो तो कसा बोल, त्याने कसा बोलायला पाहिजे, तीन दोनशे तीन दोनशे असं बोलतात का गं बाई? हां, तर गावठी छाप बाई, तू बरोबर समजते की तू गावठी छाप बाई आहे, तुला प्रॉपर नाही. मला पण इंग्लिश तसं बोलता येत नाही प्रॉपर, पण आपण आहे ना लोकांपड लोकांसमोर आहे ना चांगलं करून राहतो, पागलसारखं नाही राहत. आणि तोंडाला जे मेकअप बिकअप असतं ते काय आपलं जास्त नसतं, तसं आहे. <coughs> Excuse me.
तर मला एवढंच म्हणायचं आहे की लोकांना ना उल्लू बनायचं बंद करा. आणि मी ना शेवटी हा ह्या व्हिडिओच्या शेवटीलाच मी तुम्हाला टा टाकते त्या साडीचं प्राईस, ओरिजिनल प्राईस, काय एडिटेड बिडिटेड काहीच नाही. तुम्ही बघा की तुम्हाला पटतं की नाही मी जे बोललेली. लोकांना उल्लू बनवायचा एक लिमिट असतं मैत्रिणींनो. आणि हे एकदम म्हणजे ना एकदम म्हणजे खालच्या दर्जाला पाचशे पाचशे रुपये हे लोक म्हणजे काय लोक आहेत खरोखर. मी मूड अँड फूडला सॅल्यूट करते की बाई तू जे करते ना चांगलं काम करते, लोकांना जेवायला पण देते, लोकांचा आशीर्वाद पण घेते आणि त्याच्यानंतर तू म्हणजे त्याच्यातून चार लोकांना मदत पण होतं, पो भुकेलेल्याचं पोट पण भरतं आणि तुला पण पैसे भेटतात. पण अशा या ज्या घुशीला घुशी बिशी आहे ना, एवढे मोठे यूट्यूबर आहेत <coughs> नाही सॉरी एवढे छोटे यूट्यूबर आहेत, ते असेच वागणार. एका साड्यावर असा कुठला मॅन्युफॅक्चर मला हिला भेटला की एवढ्या महागमध्ये हिला माहेश्वरी सिल्क साडी देतो. माहेश्वरी सिल्क, माय गॉड, सॉरी माझा पण माहेश्वरी <coughs> महाबली असं बोलायला पाहिजे होतं. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर comment करा. दहा मिनिटाच्या वरती जावं, भाषण द्यायला <coughs> खोकला पण आहे. <coughs> लोक म्हणतात का व्हिडिओ येत नाही, का व्हिडिओ येत नाही, का व्हिडिओ येत नाही, फालतूगिरी करत बसत बसत असते, लोकांच्या घरी जात असेल ना, असं म्हणजे ही साडी घ्या, ही साडी घ्या, माझी साडी घ्या, माझी साडी, म्हणजे लोकांना होतं की जर एखादी सा बल्क सा म्हणजे साड्या आणल्या, हिला माहेश्वरीचं पागल पण झालं होतं ना झटके, लोक हिला लव चिंचे म्हणजे चण्याच्या झाडावर चढत होते किती गुणी बाई आहे, हिला पण आलं कोर्स की मी घेईन साडी म्हणून, पण लोकांनी हिला बरोबर दाखवली. त्याच्यामुळे <laughs> मला तर हसायला येतं की माहेश्वरी सिल्क साडी सहाशे रुपये प्लस शिपिंग एक्स्ट्रा, ते पण तीन हजार दोनशे प्लस शिपिंग. किती लोकांना काय लिमिट आहे का? ए काहीतरी साडीचा बिझनेस करते की काय, तुला काय करायचं आहे? एवढं मोठं यूट्यूब आहे, व्हिडिओ टाकते, व्हिडिओला व्ह्यू येतात कितीतरी, त्याच्यावर डॉलर येतात आणि त्याच्यावर भिकारेसारखे भिकमंगी लोक लोकांना म्हणजे लुटतात बायकांना. मग हॅपी बीच काय म्हणतात वुमेन्स डे म्हणून लोक वुमेन्सचीच मारते ही बाई. शी, शेम ऑन you. तुझ्यावर काय थू आहे तुझ्यावर, एवढा म्हणजे पैशासाठी हापापलेली बाई, एवढ्या दिवस ते नको असलेले प्रोडक्ट दाखवायची, हे करा हे लावा, तुझ्या तोंडावर खड्डे बघ केवढे आहेत, खड्डेवाली काय म्हणतात तुला, खड्डेवाले ढा काहीतरी लोकांनी नाव ठेवलं होतं तुला, खरोखर खड्डेवाली, लाचार बाई, पैशासाठी हापापलेली बाई. ओ मुलाला इंग्लिश मीडियममध्ये टाकायचं ना, सेमी इंग्लिशमध्ये होती ना तसं. हो बिचारा, जाऊन दे जाऊन दे, कमवू दे हो पाचशे रुपये एक्स्ट्रा एक एक साडीवर. लोकांना उल्लू बनवा आणि उल्लू बनवत राहा, ठीक आहे. आणि असंच उल्लू बनवा. Bye bye. Video आवडल्यास नक्की लाईक शेअर आणि काय करायचं comment.
Sayonara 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 वादा निभाओ मी सायोनारा. ना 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 sayonara sayonara. Happy women's day.
जिरवा रे घुशीची जिरवा रे. काय कसाला हो का? दोन हजार सहाशेची साडी कितीला विकते बघा. ओ my God.